दुसरे वेत दाताला साधात कडकून तेवीस तारखेला नऊ महिने पूर्ण होते एकदम मोठ्या मापाची गाय पहिलं रोज सतरा लिटर दूध दो काढलेले दोट्या चल कारण मोठ्या मापाची दाताला चल है चल चल गया भरपूर दिल्ली एकदम गरीब है वाले पा पर अंतर एकदम भारी Ето те 26 хила, 9 маяни, пърна възстин. Гайдос е рънда чакта си, куне, кайде, лягай, чал' га! кхе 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 ли е от тази